जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडाचा शंभर टक्के निकाल, प्रियांशु मेश्राम महाविद्यालयातून प्रथम. नुकताच वर्ग बारावीचा निकाल जाहीर झाला. नेर तालुक्यातील जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडाने आपल्या यशाची परंपरा कायम ठेवत उत्कृष्ट निकाल दिला. जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा येथील बारावीचा निकाल शंभर टक्के लागला असून प्रियांशु मेश्राम हिने महाविद्यालयातून प्रथम येण्याचा मान पटकावला. प्रियांशु मेश्राम, तन्वी शेलारे, महेक शेख, पूनम बोरकर, श्रेया वासनिक, परी कुडमेथे ह्या विद्यार्थिनी महाविद्यालयातून टॉप फाईव्ह ठरल्या. महाविद्यालयातून परीक्षेकरिता तेहतीस विद्यार्थी प्रविष्ट होते. सर्व विद्यार्थी उत्कृष्ट गुण घेऊन उत्तीर्ण झाले. विद्यार्थ्यांना प्राचार्य मनोज देऊळकर सर यांच्यासह प्राध्यापक प्रताप बागडे, मुदस्सर शेख सर, योगेश तिवसकर सर, बेबीनंदा बनसोड मॅडम यांच्यासह अन्य शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय आपल्या शिक्षकांसह आई वडिलांना दिले. विद्यार्थ्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी कॉलेजचे प्राचार्य मनोज देऊळकर सर, प्राध्यापक प्रताप बागडे, मुदस्सर शेख सर यांच्यासह सर्व शिक्षकांनी तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनंता जोल्हे यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच गुणवत्ता बघून विद्यार्थ्यांना महाविद्यालयात प्रवेश देत नाही, तर प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता निर्माण करण्याचे वैशिष्ट्य पुन्हा एकदा जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय माणिकवाडा यांनी दाखवून दिले. पालकांनी जिल्हा परिषद महाविद्यालयकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यास प्रोत्साहित करावे, असे आवाहन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनंता जोल्हे यांनी केले. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.